मला तरी सांगितलं होतं की त्यांच्या त्यांना ओरडून बोलायचं. म्हणलं अरे कसं करू रे सोया.
सॉरी बोलला तर.
खूप वेळा खूप वेळा भेटलेत तेव्हा नाही दरवेळेला की हे नव्हतं करायचं, पण पैसे घेतलेले त्यामुळे.
नमस्कार मंडळी, Rajshri Marathi मध्ये मी अतिशा लाड तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. Institute Of Pavtollogy हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि पहिले आपण मस्करीमध्ये बोलायचो अरे पावट्या वगैरे, पण इथे जाहीरपणे बोलायला खूप मजा येते. कारण का असं कधी पार्थला बोलले असेल ना काय पावट्या कसं आहेस, आज जाहीरपणे ती संधी मिळाली आहे. कसे आहात आणि किती धमाल तर केली आहे आम्हाला दिसतंच आहे, पण कसे आहात आणि पावटे म्हणून घोषित झालाच आहात तुम्ही, कसं वाटतंय पार्थ?
फार भारी वाटतंय आणि फारच उत्तम वाटतं, कारण ज्या टायमिंगला आम्ही सिनेमा आणलाय तेव्हा असं वाटतं की गरज आहे देशाला आपल्या की आपण पावट्यांना ऑर्गनाईज करायला पाहिजे. तुम्ही पावटेगिरी करा, ऑर्गनाईज करा. तर आम्ही हां, तर आमच्या सिनेमामध्ये तेच आहे की हातपाय तोडण्याचं प्रशिक्षण व्यवस्थित कसं करावं, एखाद्याचं डोकं फोडायचं तर कुठले काय अवजारं वापरायची, नुसताच राडा करायचा, भपका राडा करायचा तर तो कसा असतो, राड्यांमधले विविध प्रकार आणि मारामारीतले विविध प्रकार, एखादा आंदोलन आहे ज्याला काहीच बेस नाही आहे तर त्याचे वेगवेगळे प्रकार, असं आम्ही बरंच काय काय शिकवलं या पावटोलॉजीच्या इन्स्टिट्यूटमधनं आमच्या. तर आम्ही त्यातले आदर्श विद्यार्थी आहोत जे आत्ता इथे उभे आहोत ते.
म्हणजे जे पापाचे पुरावे व्यवस्थित नष्ट करतात, <laughs> ते पापाचे पुरावे नष्ट करणाऱ्यांपैकी जे विनर आहेत ते. हा, जवळजवळ.
असा सगळा एक्सपिरियन्स होता आमचा.
हा इंटरव्ह्यू मला आवडतोय कारण का ह्या आधी आपण इतके इंटरव्ह्यूज केलेत, कधी पावट्या म्हणून त्याला हाक नाही मारू शकले, आज तो काही बोलू शकत नाही. पण मला असं वाटतं कृतिका याच्यामध्ये असं साजूक तुपातली अशी पुरणपोळी असते ना, म्हणजे है ना,
नाही आहे ना ती अ, नाव लिहित होती ना पण.
पिक्चर येऊ द्या, पिक्चर येऊ द्या. अकरा अकरा एप्रिल आहे.
कॅरेक्टर आहे ना. मुळात कृतिका जेव्हा इन झाली होती आणि तुम्ही शूटिंग सुरू केलं तर तेव्हा ह्याच्यातलं सोजवळ, हा ही खरंच शो सोजवळ आहे किंवा ही नाही, ही सोजवळ नाही आहे, हिला जरा ओपन करावं लागेल, कोण होतं यापैकी असं?
नाही, ते वराडी तूप येते, वराडी तुपात केलेले पदार्थ आहेत ते, दिसतात तुपातले, खाल्ले की कळतं
असं
हा, दिसतं तसं नसतं तो प्रकार आहे हा खरं तर.
झटका. हा
नाही, ॲक्च्युली आपण सगळे रिडिंगला भेटलो होतो. अ, प्रसाद सर, सागर सर वगैरे होते त्यावेळी. म- म्हणजे आता तुम्हाला माहिती की नाही, त्यावेळी त्यांची चर्चा चाललेली की अरे हा पावटा वाटत नाहीये वगैरे, आणि मी घाबरलो होतो आतमध्ये की यार सिलेक्ट तर झालोय, परत ह्यांना जर काय वाटलं तर, ती एक भीती होती. पण ते मलाच माहीत नाही मी पावटा, तर त्याच्या त्यांच्यामुळे मी दिसलोय. आतमध्ये होती पावटेगिरी, पण ती दाखव दिसली त्यांनी, म्हणजे ती एक भीती होती.
हं. तुझ्यावर झाली ती मस्त, ते शिक्कामोर्तब झालं नंतर.
नाही, सगळ्यांना म्हणजे जे असे लावारीस वगैरे कोण होते ना, त्यांना मी एक ऑफिशियल नाव दिलं होतं, पावटोलॉजी असं, पावटोलॉजी, पावटे.
आधी झाली. हा, नुसतेच बोंबलत हिंडत होते त्यांना.
इथे तुम्हा दोघींची लग्न झाले आणि तुमच्या पार्टनर्सची काय रिॲक्शन होती जेव्हा हा ट्रेलर आउट झाला किंवा टीजर फर्स्ट लुक आला तेव्हा अभिची काय रिॲक्शन होती? किंवा
पार्थच घाबरतोय जास्त. अरे काय नाही, त्याला तर एनिवे अभिषेकला तर माहितीच होतं, कारण दोन हजार एकोणीस मध्ये, म्हणजे आता सहा वर्षापूर्वी खरं तर शूट केला आम्ही चित्रपट, पण त्याला तेव्हाच माहीत होतं. म्हणजे ऑडिशनच मी जी पाठवली होती ती शूट अभिषेकने केली होती, त्यामुळे पहिल्या स्टेप वन पासून त्याला कॅरेक्टर काय, पिक्चर काय हे माहीत होतं, त्यामुळे तो तर उलट एक्सायटेड होता.
मग त्यावेळी पहिल्यांदाच पावटेगिरी त्याची बघ त्यांनी बघितली असेल.
हो माझी, हो पहिल्यांदाच की बापरे हे हाही एका काही प्रकार <laughs> असं त्याला झालं होतं.
आहे का? ठीक आहे.
<laughs> त्यामुळे
मला वाटतंय ना, तुम्ही ट्रेलर बघून हे म्हणण्यापेक्षा पिक्चर शूट झाल्यावर जेव्हा आम्ही घरी गेलो किंवा <laughs> नवऱ्याला भेटलो तेव्हा, हां तेव्हा जे होतं की थांब, अशी एवढी ओरडून बोलू नको, संपली आहे फिल्म, हळू बोल जरा, हे जास्त होत होता. लुक वगैरे तर आधी माहितीच होता, पण तेवढंच जेव्हा म्हणतो ना की ए काय रे काय करतो, अगं हळू बोल, किंवा भेटेल ए अरे नाही असं नाही बोलायचं, झालंय शूट झालंय, संपली आहे फिल्म. हे मला वाटतं हे योग्य उत्तर आहे की तो जो झोन आहे तो जायला जरा वेळ वेळ लागला, तो नाहीच गेलाय.
गेलाय का आता? की आहे? पण त्यानंतर बरीच छान छान कामं तुम्ही सगळ्यांनी केलीत. हा अनेक काळ म्हणजे आत्ता तो आमच्या भेटीला येतोय. त्यानंतर तू ताली हा सिनेमा केला सुष्मिता सेनसोबत, तर ती खूप प्राऊड मोमेंट आहे की तुला बघताना आम्हाला खूप मजा आली होती. तू काय सांगशील जेव्हा आपण हिंदीमध्ये काम करतो ना, एक कम्फर्ट झोनच्या बाहेर आपण जातो, त्याबद्दल काय, कारण का आपण आत्ता गप्पा मारतो त्याबद्दल काय सांगशील?
अ, काही नाही, एकतर मुळात भाषेचा कम्फर्ट झोन जात जातोच तू म्हणलीस तसं, पण तालीच्या बाबतीत स्पेसिफिकली, म्हणजे बाकी पण हिंदी प्रोजेक्ट्स केलेत, पण तालीच्या बाबतीत असं झालं की लेखक क्षितिज पटवर्धन, डिरेक्टर रवी जाधव, त्यामुळे वातावरण प्लस कॅरेक्टर जे होतं ते मराठी घरातलं होतं. नंदू सर, नंदू माधव सर वडिलांचं काम करत होते, त्यामुळे फक्त ते मीडियम बदललं होतं लँग्वेजचं हिंदीत, पण बाकी सगळे आपलीच माणसं होती त्या सिरीजमध्ये, त्यामुळे खूप छान तो अनुभव होता. आणि अजिबात तिथे असं वेगळेपण किंवा अनकम्फर्टेबल वाटणं असं काहीही अजिबात काहीच नाही झालं.
सुष्मिता सेनसोबत तू
हो, त्यांच्याबरोबरचा तर अनुभव, येस, मी आमचे एकत्र सीन नव्हते, कारण मी त्या त्यांचं जे कॅरेक्टर त्याचंच लहानपण करत होते, त्यामुळे आमचे एकत्र सीन नव्हते. पण मी त्यांना ज्या दिवशी भेटले, इतकी वॉर्म पर्सनॅलिटी आहे ना, म्हणजे त्यांनी इतक्या प्रेमाने मला आत बोलवलं, बसवलं, पाणी हवं का हे, तर खूपच. आणि आपलं असं वाटतं की बापरे एक काहीतरी वेगळा ऑरा असेल, पण तो प्रेमाचा आणि आपुलकीचा ऑरा होता, जे मला त्यांच्याविषयी खूप छान वाटलं. म्हणजे तो असं नव्हतं आपण जे ऐकतो की काहीतरी ॲटिट्यूड असेल आणि काहीतरी बिग शॉट, काहीही नव्हतं, ते आपुलकीचा तो ऑरा जाणवत होता, त्यामुळे खूप छान अनुभव होता तो.
आणि तू मगाशी जसं म्हणालास की प्रत्येक कॅरेक्टर हे वेगळं असतं आणि या ट्रेलरमध्ये ना दिलीप सरांची कॉलर कोणतरी पकडतंय ना, म्हणजे तो एक त्यांनी जो हा सुयश त्यांनी जे त्यावेळेला त्याला कसं म्हणजे तो इथे असता तर मला विचारायला आवडलं असतं, पण तो सीन पाहायला तुम्ही होतात कसं?
हां, मी आणि तो होतो त्या सीनमध्ये. तर तेव्हा मला तरी सांगितलं होतं की त्यांच्या त्यांना ओरडून बोलायचं. म्हणलं अरे कसं करू रे सुया, ओरडून कसं बोलू? सुया म्हणला मला पकडायचं आहे त्यांना, ओरडायचं तरी नाही, तुला ओरडायचं आहे. तर तेव्हा आम्हाला खूप ऑड झालेलं. पण आम्ही आणि आम्ही अशा प्रयत्नात होतो की नामजोशी सरांना आपण कन्व्हिन्स करूयात की आमचा वेगळाच घेता का, त्यांचं शर्ट घालून कोणाला तरी बसवून करूयात का वगैरे, असे प्रयत्न झालेले. पण नाही, त्यात ते तेवढं ऑथेंटिक मिळालं नसतं. पण मला वाटतं की ते दिलीप सरांनीच तेवढं कम्फर्टेबल करून दिलं की ते इतके फॉर होते त्या सगळ्याच्या की ते कॅरेक्टरसाठी आहे आणि ते गरजेचं आहे आत्ता करणं. सो त्यांनी आम्हाला असं जाणवून नाही दिलं की आम्ही करतो ते चुकीचं आहे किंवा असं काही. त्यांनी ते खूप म्हणजे त्यांच्यामुळेच खरं तर ते करणं आम्हाला पॉसिबल झालं.
त्यानंतर किती सॉरी बोलला तर
खूप वेळा, खूप वेळा भेटलेत तेव्हा नाही दरवेळेला की हे नव्हतं करायचं पण पैसे घेतलेले त्यामुळे. <laughs>
पण मला सांगा, तुमच्यापैकी फर्स्ट बेंचर आणि लास्ट बेंचर कोण होतं? कृतिका, तू फर्स्ट बेंचर असशील.
लास्ट, मी लास्ट बेंचर, लास्ट बेंचर.
मला वाटतं दया सगळ्यात जास्त, दया आणि पार्थ.
दया लास्ट वर्ग वगैरे असं असं शेवटचा.
रिपीट वर्ग मग असतात ना, ते म्हणजे भीतीच वाटते त्यांची अशा दोन.
<laughs> पुढंच जात नाही.
हा हा, डेंजर.
माझ्या शाळेत आमच्या एक मॅम होत्या, त्या आल्या ना की त्यांना ते दोन मुलं पाहिजेच, म्हणजे त्या लेक्चरलाच नको, ते आले त्यांनी करो किंवा नाही करो तुम्ही बाहेर जा, असं कोणी अतरंगी टीचर होतं का तुमचे? की बाबा ह्यांची स्टाईलच वेगळी आहे किंवा ह्यां- ह्यांचं मिमिक करायला खूप आवडतं असं वेगवेगळ्या?
असे होते ना आमचे दो- आमचे खूप असे सर होते की त्यांचं असे मिमिक करायचो आम्ही वगैरे.
खूप होते.
खूप होते, सगळेच आवलीच होते. तर आता नाव नाही घेणार मी कोणाचे आता, पण अं, त्यांच्या एका एकाचं असं झालं की एक सर त्यातले होते की त्यांना इतकं अं, त्यांचं एक टोपण नाव होतं आणि त्या नावाने जोर कसंही कुठनंही हाका मारायची पोरं त्यांना. आणि तेव्हा एका मुलाचं असं झालं की जो जरा धिप्पाड होता आकाराने आणि आम- आमच्यावर वर्गातला पण आकाराने धिप्पाड होता. तर मी त्याच्या मागे थांबून, ते सर पास होते आणि मी त्याच्या मागे थांबून हाक मारलेली सरांना त्या टोपण नावाने आणि गेलेलो. आणि त्याला कळालं नाही, म्हणजे त्याला सुधारलंच नाही. सरांनी फक्त त्याला बघितलं, त्यात धरलं आणि मारत सुटले. त्याने काहीही केलं नव्हतं. पण
आता सर तुम्ही बघत असाल तर तो पार्थ होता. Please.
पण मी सांगितलंच नाही. असं तीन चार सरांबरोबर केलं, ते आता शोधत बसतील त्यातले कोण. अकरा एप्रिलला आमचा सिनेमा येतोय institute of pavtology. तो जर नाही बघितला तर आम्ही तुमच्या इथून आमचंच पोस्टर फाडून टाकू. त्यामुळे तो सिनेमा बघा. तुला काय सांगायचंय?
तुमच्या घरी येऊन तुम आमचं पोस्टर फाडू, त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन सिनेमा बघायचा.
हा,
काय, अकरा एप्रिल.
किती तारखेला बघायचंय?
अकरा अकरा
आ.
आणि जर विसरलात तर
एप्रिल. नाही नाही, बघणार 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 ना, नक्की बघा.
हा.
Thank you so much guys आणि thank you thank you.